सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन शासन निर्णय घेऊन येत असतो आणि त्यामध्ये सांगितलेल्या महत्त्वाच्या बाबीवर चर्चा करण्याचा प्रयत्न करत असतो. आज देखील असाच एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेऊन आलेलो आहोत, जो की आयडॉल शिक्षक व शैक्षणिक संस्था आणि शाळा बँक तयार करण्याबाबतचा आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आयडॉल शिक्षक व शैक्षणिक संस्था संकल्पना काय आहे, त्यासाठी तालुका, जिल्हा, राज्यस्तरावर कोणत्या समित्यांची स्थापना केली जाणार आहे, आयडॉल शिक्षक शैक्षणिक संस्था निवड करण्याचे निकष काय असणार आहेत, त्यांचे मूल्यमापन कशा प्रकारे करायचं आहे, त्यासाठी किती गुण द्यायचे आहेत, तसेच आयडॉल शिक्षक व शैक्षणिक संस्था शाळांच्या कार्याबाबत यंत्रणेची भूमिका काय असणार आहे, याबाबत सविस्तर माहिती पाहणार आहात. पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनल नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, दिनांक 16 एप्रिल 2025 रोजीचा हा शासन निर्णय आहे आणि या शासन निर्णयाचा विषय आहे आयडॉल शिक्षक व शैक्षणिक संस्था शाळा बँक तयार करण्याबाबत. आता या शासन निर्णयाच्या प्रस्तावनेमध्ये काय सांगितलेलं आहे ते आपण आता समजून घेऊया. पहा, प्रस्तावना. राज्यातील प्रत्येक मुलास दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याची जबाबदारी राज्य शासनाची असते आणि त्यासाठी राज्य शासन हे विविध प्रकारचे उपक्रम आणि धोरणाची अंमलबजावणी करते. तसेच राज्यात प्रत्येक मुलास गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी राज्य शासनाद्वारे विविध प्रकारच्या शाळा चालवल्या जातात. काही शाळा शासनाद्वारे चालवल्या जातात, काही खाजगी व्यवस्थापन चालवतं. पण दर्जेदार, गुणवत्तापूर्ण व संपूर्ण आयुष्य शाळा विद्यार्थी विकासाकरता देणाऱ्या शिक्षकांच्या अनुभवाचा उपयोग राज्यातील अन्य शाळांना, शिक्षकांना, विद्यार्थ्यांना व पालकांना व्हावा, तसेच सर्व शाळांमधील शिक्षकांना प्रोत्साहित करण्यासाठी राज्यातील शाळांमधील दर्जेदार व गुणवत्तापूर्ण काम करणाऱ्या शिक्षकांना त्यांच्या दर्जेदार कामावर प्रोत्साहित करण्यास आवश्यक आहे. त्यामधील दर्जेदार व गुणवत्तापूर्ण काम करणारे जे शिक्षक आहेत त्या शिक्षकांच्या कामाचा गौरव व सन्मान करण्यासाठी विशेष मोहीम हाती घेणे योग्य राहणार होतं. त्यासाठी शासनाने आयडॉल शिक्षक ही संकल्पना आणलेली आहे. तसेच राज्यात 21व्या शतकातील नवीन आव्हाने व शैक्षणिक गुणवत्ता वाढ यासाठी राज्य शासन विविध योजना कार्यान्वित करीत असते. त्या योजनामुळे विद्यार्थ्याच्या शैक्षणिक प्रगतीस हातभार लागतो. राज्यातील शाळा, शैक्षणिक संस्था मोठ्या उत्साहाने केंद्र शासन व राज्य शासनाच्या विविध उपक्रमात आणि कार्यक्रमात भाग घेतात. त्याचसोबत शैक्षणिक गुणवत्ता वाढीस त्यांच्या पातळीवर गुणवत्तापूर्ण उपक्रम राबवित असल्याचे निदर्शनास येते. या सर्व पार्श्वभूमीवर राज्यातील सृजनशील, गुणवत्तापूर्ण, आनंददायी शिक्षण, दर्जेदार शिक्षण, खेळ, नैपुण्य, वाङ्मयीन व सांस्कृतिक मूल्यांचे विकसन इत्यादीमध्ये शाळा व शैक्षणिक संस्था यांचे भरीव योगदान असल्याचे दिसून येते आणि गुणवत्तापूर्ण कार्य करणाऱ्या शैक्षणिक संस्थांना व शाळांना गौरव, सन्मान व्हावा ही अपेक्षा जनतेची असते. त्यामुळे आयडॉल शिक्षक व शैक्षणिक संस्था शाळाची बँक तयार करण्यासंदर्भात खालीलप्रमाणे कारवाई. शासन निर्णय. तालुका स्तर, जिल्हा स्तर, विभाग स्तर, राज्यस्तर समितीने राज्यातील उत्तम दर्जाच्या काम करणाऱ्या आयडॉल शिक्षकाची व शैक्षणिक संस्था शाळांची बँक तयार करण्यासाठी खालीलप्रमाणे समिती स्थापन करण्यात येणार आहे. शासन निर्णयानुसार तालुका, जिल्हा, विभाग आणि राज्यस्तरावर आयडॉल शिक्षकाची व शैक्षणिक संस्था शाळाची बँक तयार करण्यासाठी काही समिती स्थापन केल्या आहेत पहा. तर या समित्या पुढील प्रमाणे आहेत. तालुका स्तरावर अशा प्रकारची समिती असणार, यामध्ये गट शिक्षण अधिकारी समितीचे प्रमुख असणार आहेत आणि इतर हे सदस्य, अशा प्रकारची समिती आपल्याला दिसत आहे. त्यानंतर जर आपण जिल्हा स्तरावर पाहिले तर जिल्हा स्तरावर पहा या प्रकारची समिती असणार आहे. जिल्हाधिकारी या समितीचे प्रमुख असणार आहेत, मुख्य कार्यकारी अधिकारी उपप्रमुख असणार आहेत आणि प्राचार्य जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था हे सदस्य असणार आहेत. त्यानंतर राज्य स्तरावर जी समिती आहे ती देखील अशा प्रकारची आपल्याला दिसून येते. आयुक्त महाराष्ट्र राज्य पुणे हे समितीचे प्रमुख असणार आहेत. अशा प्रकारे तालुका, जिल्हा आणि राज्य समितीची काय असणार आहे, रचना असणार आहे. पहा ब आयडॉल शिक्षक व आयडॉल शैक्षणिक संस्था शाळेची निवड करणे, त्यासाठी काही या ठिकाणी मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत, ते आपण समजून घेऊया. शिक्षक, शैक्षणिक संस्था शाळेची निवड करताना हे युडायस, स्काप पोर्टल, सरल, मित्रा, दिशा ॲप, प्रत्यक्ष शाळा भेटी निरीक्षण इत्यादीमधील माहितीच्या आधारे करण्यात यावे. खालील बाबीची निवड करताना आपल्याला विचार करायचा आहे. यामध्ये पहा, मुलांच्या अध्ययनासाठी नव्या पद्धतीचा स्वीकार करणे. त्यानंतर दुसरं आहे शासकीय ध्येय धोरणाची प्रभावी अंमलबजावणी करणारे. 3, स्कापमधील शाळा प्रगती, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा यामधील त्यांची भूमिका काय आहे शाळाची आणि शिक्षकांची. त्यानंतर चौथा निकष असणार आहे विद्यार्थी अध्ययन निष्पत्ती स्तर कशा प्रकारचे आहेत. त्यानंतर 5, स्थानिक जनतेचा शाळा विकासातील सहभाग कसा आहे. 6, शिष्यवृत्ती, कला, क्रीडा, सांस्कृतिक, वाङ्मयीन, उच्च शिक्षणातील सहभाग इत्यादीबाबत विद्यार्थ्यांची प्रगती एकंदरीत कशी आहे ते देखील विचारात घ्यायचं आहे. 7, नाविन्यपूर्ण उपक्रमाचा उपयोग शालेय कामकाजामध्ये करणे. त्यानंतर 8, मागील वर्षाच्या तुलनेत चालू वर्षातील शाळेची वर्गाची वाढलेली पटसंख्या याचा देखील विचार आपल्याला आयडॉल शिक्षक किंवा आयडॉल शैक्षणिक संस्था शाळा बँक तयार करताना करायचा आहे. 9, मागील 5 ते 7 वर्षात शाळामधील वाढलेली पटसंख्या. त्यानंतर 10, आनंददायी शिक्षणाचा प्रयोग. 11, दैनिक विद्यार्थी उपस्थिती प्रमाण, शाळाबाह्य विद्यार्थी रहित गाव, वाडी, वस्ती, वार्ड इत्यादी करता केलेले प्रयत्न. आणि 12, शिक्षकांचे आचार विचार पद्धती. आयडॉल शिक्षक व आयडॉल शैक्षणिक संस्था आणि शाळेची निवड करताना हे 12 निकष आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत, ते आपण लक्षात घ्यायचे आहेत. तथापि शिक्षक, शैक्षणिक संस्था, शाळा यांच्याकडून कोणतेही अर्ज, कागदपत्रे अथवा सादरीकरण घेऊ नये. समितीने वरील मुद्द्याचा विचार करून शिक्षक, शैक्षणिक संस्था, शाळा यांची निवड करायची आहे. तर ह्या तिन्ही जी समिती आपण पाहिल्या, तालुका, जिल्हा, राज्य, त्यांच्यासाठी ह्या मार्गदर्शक सूचना आहेत. त्यांनी आयडॉल शिक्षक आणि आयडॉल शैक्षणिक संस्था शाळा बँक कशा प्रकारे निवडायची आहे, त्याचे काय निकष आहेत ते आपण या ठिकाणी पाहिले. आता मूल्यमापन कसं करायचं ते आपण समजूया. आयडॉल शिक्षकाची मूल्यमापन करताना या बाबीचा आपल्याला विचार करायचा आहे. यामध्ये सर्व स्तरावरील समितीने मूल्यमापनाकरता पुढील बाबी व गुणांकनाचा विचार करायचा आहे. त्यासाठी 100 गुणांच्या आधारे मूल्यांकन करायचं आहे.
यथावकाश आवश्यकतेनुसार सविस्तर त्याबाबत सूचना देखील आपल्याला मिळणार आहेत. पण यामध्ये हे जे 100 गुण आहेत ते कशा प्रकारे असणार, त्याची विभागणी काय असणार आता समजून घेऊया. एक, विद्यार्थ्याचे इयत्तानिहाय अध्ययन निष्पत्तीच्या कामगिरीस उच्चतम करिता 60 गुणाच्या आधारे शिक्षकाच्या कामाचे मूल्यमापन करायचं आहे. शिक्षकाच्या वर्गातील विद्यार्थ्यांचे अध्ययन स्तर कसे आहेत आणि कोणते अध्ययन स्तर गाठलेले आहेत त्या आधारे शिक्षकाला एकूण 60 गुण द्यायचे आहेत. त्यानंतर शिक्षकाच्या शारीरिक व मानसिक आरोग्याकरता 5 गुण देण्यात यावे. 3, शिक्षकाच्या कामामुळे तालुका, जिल्हा, विभाग, राज्य, आंतरराष्ट्रीय स्तरावर विविध परीक्षा, स्पर्धा, घटनांमध्ये विद्यार्थ्यांच्या सहभागीसाठी कामगिरी, यशस्वीता इत्यादी करता केलेल्या कामाकरता 5 गुण देण्यात यायचे आहेत. त्यानंतर 4, शालेय अभ्यासक्रमाच्या व्यतिरिक्त अन्य पुस्तकाचे वयानुरूप वाचन मुलांनी करण्यासाठी शिक्षकाचे प्रयत्न असल्यास त्यासाठी 5 गुण देण्यात येणार आहेत. 5, शिक्षकाची शालेय दैनिक उपस्थितीचे प्रमाण कसं आहे त्यावर देखील 5 गुण अवलंबून असणार आहेत. नंतर 6, शालेय स्वच्छता, शालेय परिसरात वृक्ष संवर्धन, परसबाग विकसनाच्या कार्यामधील सहभाग शिक्षकाचा कसा असतो यावर त्यांना 5 गुण द्यायचे आहेत. त्यानंतर 7, विद्यार्थी अध्ययन निष्पत्तीबाबत पालकांच्या जनजागृती करण्यासाठी केलेले प्रयत्न यासाठी 5 गुण असणार आहेत. 8, शिक्षकांनी मागील 5 वर्षात घेतलेले विविध प्रशिक्षण, अभ्यासक्रम इत्यादी करता 5 गुण देण्यात यावे. आणि 9, राष्ट्रीय व राज्य पातळीवरील महत्त्वपूर्ण योजना, कार्यक्रमाचा प्रचार प्रसार जनसामान्यामध्ये विद्यार्थ्यांमध्ये करण्यासाठी केलेले प्रयत्न असतील तर त्यासाठी 5 गुण द्यायचे आहेत. पहा, आयडॉल शिक्षकाचं मूल्यांकन करताना जो 100 गुण आहे ते 100 गुण कशा प्रकारे आपण त्यांना द्यायचे आहेत याविषयीची आपण या ठिकाणी सविस्तर माहिती पाहिली. आता आपण आयडॉल शैक्षणिक संस्था व शाळा यांचं मूल्यांकन करताना त्यांचं गुणदान कशा प्रकारे असणार आहे हे पाहूया. सर्व स्तरावरील समितीने मूल्यांकनाकरता पुढील बाबी व गुणांकनाचा विचार करायचा आहे. 100 गुणाच्या आधारे मूल्यांकन करणे योग्य राहील आणि त्याबाबत देखील यथावकाश जे सविस्तर सूचना आहेत ते आपल्याला नंतर प्राप्त होणार आहेत. यापूर्वी आपण शिक्षकाला जसे 100 गुण दिले जाणार होते तसे आयडियल शैक्षणिक संस्था किंवा शाळांना देखील 100 गुण मिळणार आहेत. त्याच्या आधारे त्यांचं मूल्यांकन केलं जाणार आहे. आता त्याची विभागणी कशी आहे ते समजून घेऊया. पहा, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्कापमधील प्राप्त गुणाच्या सरासरीला उच्चतम 20 गुण देण्यात येणार आहेत. आणि त्याप्रमाणे पहा, 95 पेक्षा जास्त गुणांकन असल्यास त्यासाठी 20 गुण मिळणार आहेत. 90 ते 94.99 मध्ये जर गुणांकन असेल त्या शाळेचं तर त्यासाठी असणार आहेत 15 गुण. 85 ते 89.99 मध्ये जर गुणांकन असेल तर त्यासाठी 10 गुण असणार आहेत. 80 ते 84.99 गुणांकन असल्यास 5 गुण असणार आहेत आणि 70 ते 79.99 गुणांकन असल्यास 5 गुण असणार आहेत आणि 69.99 पेक्षा कमी गुणांकन असल्यास 0 गुण असणार आहेत. अशा प्रकारे एकूण 20 गुणांची या ठिकाणी सरासरी असणार आहे. आता इतर गुण कशा प्रकारे मिळणार आपण ते समजूया. पहा, यामध्ये विद्यार्थ्याच्या इयत्तानिहाय अध्ययन निष्पत्तीच्या कामगिरीस उच्चतम करिता 20 गुणाच्या आधारे शैक्षणिक संस्था व शाळांच्या कामाचे मूल्यमापन करायचं आहे.
त्यानंतर 2, शैक्षणिक संस्था व शाळा यांच्या स्वच्छता, नीटनेटकेपणाकरिता 5 गुण देण्यात येणार आहेत. त्याचबरोबर 3, शैक्षणिक संस्था व शाळा यांच्या कामामुळे तालुका, जिल्हा, विभाग, राज्य, आंतरराष्ट्रीय स्तरावर विविध परीक्षा, स्पर्धा, घटना इत्यादीमध्ये विद्यार्थ्याच्या सहभागासाठी कामगिरी, यशस्वीता इत्यादी करिता केलेल्या कामाकरिता 5 गुण देण्यात येणार आहेत. 4, शालेय अभ्यासक्रमाच्या व्यतिरिक्त अन्य पुस्तकाचे वयानुरूप वाचन, संस्कार इत्यादी करता शैक्षणिक संस्था व शाळेने प्रयत्न केले असल्यास त्यासाठी 5 गुण देण्यात येणार आहेत. 5, शैक्षणिक संस्था व शाळा यांच्या शालेय व्यवस्थापनामध्ये सक्रिय सहभागाकरता देखील 5 गुण असणार आहेत. 6, शालेय परिसरात वृक्ष संवर्धन, परसबाग विकसनाच्या कार्यामधील सहभाग असल्यास 5 गुण देण्यात येणार. त्यानंतर पुढे 7, विद्यार्थी अध्ययन निष्पत्तीबाबत पालकामध्ये जर जनजागृती शाळेने केली असेल तर त्यासाठी देखील 5 गुण मिळणार आहेत. 8, शैक्षणिक संस्था व शाळा यांनी मागील 5 वर्षात घेतलेले विविध प्रशिक्षण, अभ्यासक्रम इत्यादीमध्ये जर सक्रिय सहभाग असेल तर त्यासाठी 5 गुण असणार आहेत. 9, शैक्षणिक संस्था व शाळा व राष्ट्रीय व राज्य पातळीवरील सर्व शैक्षणिक उपक्रम, योजना, कार्यक्रमाचा प्रचार प्रसार इत्यादी जनसामान्यामध्ये, विद्यार्थ्यांमध्ये करण्यासाठी केलेले जर प्रयत्न असतील तर त्यासाठी 5 गुण द्यायचे आहेत शाळांना. त्यानंतर 10, शैक्षणिक योजना, उपक्रम व्यतिरिक्त अन्य विभागातील योजना, उपक्रम, कार्यक्रम राबविण्यामधील सहभाग, योगदान यासाठी 5 गुण असणार आहेत. 11, शैक्षणिक संस्था व शाळा यांनी अधीनस्थ कर्मचारी यांच्या आस्थापना विषय कामातील नीटनेटकेपणा, पारदर्शकता, वेतन भत्ते, अभिलेखे इत्यादी करता देखील 5 गुण असणार आहेत. नंतर 12, विद्यार्थी विकासाकरता उपयोगात आणलेल्या विविध योजना, लोकसहभाग व जनतेच्या प्रती असलेले सन्मान इत्यादी करता 5 गुण असणार आहेत. आणि शालेय कामकाजाचे संगणीकरण करण्यामधील सहभाग जर शाळेचा चांगला असेल, संस्थेचा चांगला असेल तर त्यासाठी 5 गुण देण्यात येणार आहे. आयडॉल शैक्षणिक संस्था किंवा शाळा यासाठी कशा प्रकारे 100 गुणाचे मूल्यांकन करायचं आहे याविषयीची आपण सविस्तर माहिती या ठिकाणी पाहिली आहे. आता आयडॉल शिक्षक आणि आयडॉल शैक्षणिक संस्था ठरवण्यासाठी यंत्रणेची भूमिका काय असणार आहे ते समजून घेऊया. ड, यंत्रणेची भूमिका. यामध्ये 1, आयडॉल शिक्षकाच्या कार्याबाबत यंत्रणेची भूमिका. यामध्ये 1, प्रशिक्षणाकरता राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद व अन्य संस्थांना या आयडॉल शिक्षकांना मास्टर ट्रेनर म्हणून घ्यायचं आहे. त्यानंतर 2, आयडॉल शिक्षक यांच्या कामाचे चित्रीकरण, दस्ताभिलेख इत्यादी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र राज्य, पुणे, जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था यांनी वेळोवेळी करावे. यामध्ये उदाहरण ऑडिओ असतील, त्यांचे व्हिडिओ असतील, टेक्स्ट तयार करणे व संकेतस्थळावर प्रकाशित करणे हे यंत्रणेचं महत्त्वाचं काम असणार आहे. 3, शिक्षण परिषदामध्ये आयडॉल शिक्षकाच्या नाविन्यपूर्ण व विशेष कार्याचा प्रचार आणि प्रसार देखील करायचा आहे.
4, संबंधित आयडॉल शिक्षकाच्या समितीच्या बैठकीमध्ये सन्मान करणे, त्यांच्या कार्याचा लेखाजोखा व इत्यादीबाबत तालुका, जिल्हा, विभाग स्तरावर विद्यार्थी गुणवत्तेच्या विविध समित्यांमध्ये याबाबत विचार आणि विमर्श करायचा आहे. त्यानंतर 5, गट संमेलन, केंद्र संमेलन यामध्ये आयडॉल शिक्षकांचे उद्बोधन ठेवायचे आहे, त्यांचं मार्गदर्शन ठेवायचं आहे. 6, आयडॉल शिक्षकाच्या उत्तम कार्याचा प्रचार प्रसार राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी करावे. सर्वोत्तम दर्जाच्या शिक्षकाच्या शाळांना इतर शाळांमधील शिक्षकांनी, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य इत्यादी भेटी देणे, अधिकारी यांच्या भेटीचे देखील नियोजन करायचे आहे. तर अशा प्रकारे आयडॉल शिक्षकाच्या कार्याबाबत यंत्रणेची भूमिका आपल्याला दिसून येते. त्यानंतर आयडॉल शैक्षणिक संस्था व शाळा यांच्या कार्याबाबत यंत्रणेची भूमिका काय आहेत ते आता समजून घेऊया. यामध्ये 1, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद व अन्य संस्थांनी आयडॉल शैक्षणिक संस्था व शाळांना अन्य शाळांच्या भेटीचे नियोजन करणे. अशा शाळांमधील शिक्षकांना व अन्य व्यवस्थापनातील सक्रिय सदस्यांना पालिकांच्या शाळांमध्ये अध्यापन मार्गदर्शक म्हणून घ्यायचं आहे. 2, आयडियल शैक्षणिक संस्था व शाळा यांचे कामाचे चित्रीकरण, दस्ता, अभिलेखे इत्यादी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र राज्य, पुणे, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांनी वेळोवेळी करायचं आहे. त्यामध्ये ऑडिओ, व्हिडिओ, टेक्स्ट तयार करणे आणि संकेतस्थळावर प्रकाशित करणे हे त्यांना कार्य करायचं आहे. 3, शिक्षण परिषदामध्ये आयडॉल शैक्षणिक संस्था आणि शाळाच्या नाविन्यपूर्ण विशेष कार्याचा प्रचार आणि प्रसार देखील करायचा आहे. आयडॉल शैक्षणिक संस्था व शाळांच्या सदस्यांच्या विविध स्तरावरील समितीच्या बैठकीमध्ये सन्मान करणे, त्यांच्या कार्याचा लेखाजोखा इत्यादीबाबत तालुका, जिल्हा, विभाग स्तरावर विद्यार्थी गुणवत्तेच्या विविध समित्यांमध्ये याबाबत विचार विमर्श करायचा आहे. 5, गट संमेलन, केंद्र संमेलन, शैक्षणिक परिषद इत्यादी मध्ये शैक्षणिक संस्था व शाळाच्या प्रतिनिधीचे उद्बोधन ठेवायचं आहे. 6, आयडॉल शैक्षणिक संस्था व शाळा यांच्या उत्तम कार्याचा प्रचार प्रसार राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी करावे. सर्वोत्तम दर्जाच्या शाळांना व इतर शाळांमधील शिक्षकांना, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, पालक इत्यादींना भेटी देणे, अधिकारी यांच्या भेटीचे नियोजन करायचं आहे. तर अशा अशा प्रकारे आयडॉल शैक्षणिक संस्था व शाळांच्या कार्याबाबत यंत्रणेची भूमिका असणार आहे. सदरचा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. त्या ठिकाणी आपण पाहू शकता. या व्हिडिओमध्ये आपण आयडॉल शिक्षक, शैक्षणिक संस्था, शाळा बँक तयार करणे ही संकल्पना काय आहे, त्यासाठी कोणत्या समिती आहेत, आयडॉल शिक्षक शैक्षणिक संस्था निवड करण्याचे निकष काय आहेत, त्यांचं मूल्यांकन कशा प्रकारे करायचं आहे, त्यामध्ये यंत्रणेची काय भूमिका असणार आहे याविषयीची सविस्तर माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.